बुलढाण्यात काँग्रेस नेत्यांनी एकत्र येत आंदोलन केले. हे आंदोलन कामगारांच्या हिताचे होते, पण या आंदोलनात जिल्ह्यातील सर्व काँग्रेस नेते एकत्र आल्याची चर्चा होती. नोंदणी अभावी जे कामगार मृत्युमुखी पडले आहे, याला जबाबदार कोण? ग्रामसेवक की मुख्याधिकारी? नोंदीत कामगारांना गृहोपयोगी संच त्वरित वाटप करावे, बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी त्वरित करावी, यासह अन्य मागण्यांसाठी आज काँग्रेसच्या वतीने जिल्हा कामगार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आहे. जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी जिल्हा कामगार अधिकाऱ्यांना कार्यालयाबाहेर बोलावून जाब विचारत घेराव घालण्यात आला आहे. यावेळी कार्यालयाबाहेर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या दिला आहे. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, जयश्री शेळके, हर्षवर्धन सपकाळ, धीरज लिंगाडे हे उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनाच्या निमित्त बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीनी कामगारांच्या न्याय हक्कासाठी या कामगार जिल्हा कार्यालयावर धडक आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. कामगारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांचे लायसन्स रिन्युअल होत नाहीत, त्यांना जे साहित्य आहे त्या साहित्याचं वाटप इथे सत्ताधारी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कार्यालयातून होते. हे सत्ताधारी लोकप्रतिनिधी स्वतःचं फोटो लावून स्वतःच्या कार्यालयात त्याचं वाटप करतायत आणि मोठ्या प्रमाणात कमिशन घेऊन हे जिल्हा कार्यालय जे आहे कामगारांचं, हे कामगारांचे विविध प्रश्न जे आहेत त्यांना सोडवण्याचं काम करते. भ्रष्टाचार ही दलदल झालेली आहे. हे कामगार कार्यालय म्हणजे कामगारांवर प्रचंड अन्याय होते आणि त्यामुळं या कामगार कार्यालयावर धडक आंदोलन जिल्हा काँग्रेसच्या वतीने इथं आयोजित करण्यात आलेलं आहे.